नमस्कार मंडळी, तर सगळ्यांचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या शेतीमध्ये. तर मित्रांनो, आपण दहा गुंठ्यामधून कसं जास्त नफा मिळू ह्या विषयावर आजचा व्हिडिओ होणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, तरकारी पीक म्हणलं की त्याच्यामध्ये आलं वांगं, टोमॅटो, भेंडी, बा बाकी सगळे पालेभाज्या आहे, ते सगळं तरकारीमध्ये येतं मित्रांनो. आणि तरकारी पीक घ्यायचं म्हणलं की त्याला खर्च तर होतोच, तुम्हाला तर सगळ्याला माहीत असेल, जे करते त्याला, जे नाहीत करीत त्यांना पण सांगतो की तरकारीमध्ये खर्च खूप होतोय. आणि तसं तर टोमॅटोला म्हणलं तर तारकाटी आणि बांधी हे याचा खर्च एकदा झाला की नंतर पुन्हा होत नाही, फक्त बांधीचा खर्च होणार. तर मित्रांनो, असंच तुम्ही जर उत्पन्न तुम्हाला घ्यायचं असेल आपल्या दहा गुंठ्याच्या शेतीमधून लाखोचं, तर मित्रांनो तुम्हाला ज्यावेळेस मार्केट डाऊन आहे, जसं की सगळ्या भाजीपाल्याचे कच्चे पण मार्केट डाऊन असतील, खाली पडलेले असतील, जसं की पन्नास रुपयापासून कॅरेट शंभर दीडशे रुपयापर्यंत विकत असेल, जसं की आत्ता ह्या घडीला चालू आहे. आज टोमॅटोचं तुम्हाला जर लागवड करायची असेल तर इथून एक पंधरा दिवसाला तुम्हाला लागवड करायला योग्य राहील. जसं की आता सध्या मार्केट थोडे डाऊन आहेत, त्या टायमिंगला जर लागवड केली, कसची पण डाऊन मार्केटमध्ये जर लागवड केली तर तुम्हाला भविष्यामध्ये त्याचा फायदा नक्कीच मिळू शकतो मित्रांनो. जसं की आमचं आतापर्यंत ह्याच्यामधून आपल्या दहा गुंठ्यामधून एक इतक्याच्या पडून थोडा नफा होईल असं एक अंदाज आहे. तर मित्रांनो, आतापर्यंत आपले ह्या आपल्या दहा गुंठ्याच्या प्लॉटमधून दोनशे ऐंशी कॅरेट माल तुटून गेला, तसं तर तीनशेच गेल्या म्हणायचं, थोडं खिडकी हे ते झाली होती त्याच्यामुळं. तर अजून पन्नास कॅरेटला तर काय ऐकणार नाही आणि आपण ह्याच्यामधून आता खोडं पण घेणार. जसं की आता हे खराब झाल्यानंतर अजून एक दोन बाजार पंधरा दिवसाला आपण ह्याची छाटणी करून ह्याला डबल खतपाणी घालून त्याला एक जीव आणून नंतर बांधी करून आपण ह्याच्यामधून डबल उत्पन्न घेणार आहोत. तर मित्रांनो, ते पण व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आता चॅनल आपलं सबस्क्राईब करून ठेवलं पाहिजे, जेणेकरून तुम्हाला आपले असेच व्हिडिओ बघायला मिळतील. तर मित्रांनो, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे इतक्याच्या पडून आपले सगळे कॅरेट गेलेले, तर इतक्याच्या पडून बघू शकता हे, तर समजून जा. जसं की आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये असं काही सांगता येत नाही की इतके इतके क हे करून इतकं इतकं तुम्ही नफा मिळवू शकता. तर नवीन नवीन रूल निघाले, त्याच्यामुळे तुम्हाला सांगतो इतक्याच्या पडून वरी दोन अजून असं इतक्यापर्यंत आपलं सगळं कॅरेट गेले तर तर तुम्ही लावू शकताय तीनशे दोनशे कॅरेट आणि नंतर आपले इतक्यानं गेलेत सगळे बघू शकताय. तर अजून पन्नास निघतील. तर आता काय शंभर पन्नास शंभर पन्नासचा खेळ आहे, नंतर पुन्हा मग जे खालून जे आपण खोडवा घेणार त्याच्यामधून अजून नफा मिळेल. तर अशा पद्धतीनं तुम्ही पण डाऊन मार्केट असताना तुमचं पीक लावा, जेणेकरून तुम्हाला अतिरिक्त नफा मिळून जाईल मित्रांनो. जसं की टोमॅटो म्हणलं तर पाच सहा महिन्याचं पीक आहे आणि वांगं बारा महिने चालतं आणि काकडी, भेंडी, चवळी किंवा एक दीड महिन्याचं पीक म्हणलं तर मग मेथी आणि आपलं धनं, तर ह्याचा पण मार्केटचा विचार करून लावावं लागतं. ज्यावेळेस पडलेलं मार्केट आहे त्यावेळेस लावायचं, नक्कीच तुम्हाला एकरी लेख लाखापर्यंतचा नफा मिळू शकतो मित्रांनो. आणि असं जर पीक घ्यायचं असलं तर तुम्हाला मार्केट जर आलं तर दहा गुंठ्यातून पण तुम्ही लाख रुपये कमवू शकता, जसं की आम्ही कमवले. तर तुम्ही पण असेच आमच्यावानी पैसे कमवा मित्रांनो. जसं की मार्केट डाऊन असताना तुम्ही लागवड करा आणि जर मार्केट डाऊन नसताना जरी लागवड करायची असेल तर तुम्हाला मित्रांनो मे महिन्यामध्ये लागवड करावं लागेल, जेणेकरून मे, जून आणि जुलैमध्ये तुम्हाला पावसाळ्यामध्ये माल येईल. तर थोडी बेजारी होती, परंतु त्यावेळेस आपलं आठशे रुपयापर्यंत कॅरेट जाऊ शकतं मित्रांनो. तर त्याच्यामुळं तुम्ही त्यावेळेस लागवड करू शकताय आणि अतिरिक्त नफा जो आहे ते आपल्या शेतीमधून मिळू शकता मित्रांनो. असे तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपले चॅनल आता सबस्क्राईब करून ठेवा आणि कमेंट करा आपल्याला तुम्हाला व्हिडिओ आजचा कसा वाटला ते. तर भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपले चॅनल असंच प्रेम देत राहा, प्रतिसाद देत राहा. धन्यवाद.